अनुसूचित जाती व नवबुद्ध घटकांसाठी असलेल्या रमाई आवास योजनेअंतर्गत उर्वरित चारशे पाच लाभार्थ्यांनी सोलापूर महानगरपालिकेशी संपर्क साधून त्वरित हप्ता घेऊन त्यांच्या घरकुलाचं काम पूर्ण करून घ्यावं असं आवाहन करण्यात आलं आहे.
महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग यांच्या वतीनं अनुसूचित जाती तसंच नवबौद्ध घटकांसाठी रमाई आवास योजना राबवण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. अनुसूचित जातींच्या लोकांचं राहणीमान उंचवावं, त्यांच्या निवाऱ्याचा प्रश्न सुटावा म्हणून शहरी भागात त्यांच्या स्वतःच्या जागेवर अथवा कच्च्या घराच्या ठिकाणी पक्कं घर बांधून देण्याची ही योजना सोलापूर महापालिका आणि समाज कल्याण विभाग सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने सन दोन हजार अकरापासून सोलापूर शहरात यशस्वीरित्या राबवली जात आहे. आजपर्यंत सोलापूर महापालिकेकडे तीन हजार आठशे एकोणचाळीस अर्ज प्राप्त झाले होते. त्यापैकी दोन हजार सातशे पंचेचाळीस लाभार्थ्यांनी घरकुलं पूर्ण करून ते सध्या त्या घरकुलात आपल्या कुटुंबासह वास्तव्य करत आहेत. मात्र असं निदर्शनास आलं आहे की चारशे पाच लाभार्थी असे आहेत की ज्यांनी पहिला हप्ता आणि दुसरा हप्ता घेऊन देखील त्यांच्या घरकुलांचं काम अर्धवट ठेवलं आहे. अशा लाभार्थ्यांनी तात्काळ सोलापूर महापालिकेशी संपर्क साधून त्वरित हप्ता घेऊन त्यांच्या घरकुलाचं काम पूर्ण करून घ्यावं. तसंच सोलापूर महानगरपालिकेमध्ये स्वतंत्र रमाई आवास योजना कक्ष स्थापन करण्यात आलेला आहे. ज्या अनुसूचित जातीतील नागरिकांनी अद्याप लाभ घेतलेला नाही त्यांनी या योजनेला अनुरूप आणि निकषानुसार कागदपत्र तसंच अर्ज दाखल करावा. सध्या महापालिकेकडे नव्यानं अर्ज दाखल झालेले आहेत. या अर्जांची छाननी आणि पडताळणी करण्यासाठी महापालिकेच्या वतीनं चार समूह संघटकांची नेमणूक केली आहे. हे संघटक लाभार्थ्यांच्या जागेवर समक्ष पाहणी करून आणि कागदपत्रांची पडताळणी करण्यासाठी भेटी देत आहेत. तरी आलेल्या समूह संघटकांना नागरिकांनी सहकार्य करावं असं आवाहन महापालिकेच्या वतीनं करण्यात येत आहे.